मी तुमच्या मीडियाची माफी मागून हे बोलणार आहे आज. तुम्ही कृपा करून वाईट वाटून घेऊ नका. मी दिलगिरी व्यक्त करते सगळ्या मीडिया हाऊसेसची हे बोलताना आणि मग बोलणार आहे मी. त्यामुळे तुम्हाला वाईट वाटणार आहे तरी मी हे बोलणार आहे. एक काळ असा होता ना, जेव्हा मी लहान होते, 7 वाजता माझे वडील किती व्यस्त असले तरी आमच्या घरात पद्धत होती की सकाळी वर्तमानपत्र वाचा आणि संध्याकाळी 7च्या बातम्या आणि 9:30च्या बातम्या असायच्या. तुमचा जन्म झाला होता का नाही तेव्हा देवालाच ठाऊक, पण तेव्हा ती दोनच बातम्या यायच्या आणि आम्ही कंपल्सरी आम्हाला असायचं की हे बघायचं, बोर व्हायचं लहान व्हायचं, काय बातम्या बघायच्या आहेत, पण बघाव्या लागायच्या. दूरदर्शनच्या बातम्या आणि वर्तमानपत्र हे तेव्हाही कंपल्सरी होतं माझ्या घरात, आजही. माझ्या मुलांनाही तीच पद्धत दिली. आज मी विनम्रपणे म्हणते, आज मी माझ्या मुलांना सांगते, बातम्या बघू नका आज. It is actually embarrassing. मला नाही आवडत आई वडील सासू सासरे नणंद माझा नवरा माझी मुलं बसली आहेत आणि आम्ही हनी ट्रॅपवर बोलतो. ही कुठली संस्कृती, काय चाललंय? आणि याची इन्क्वायरी का नाही महाराष्ट्र सरकारने लावली? हे रोज चॅनलवर तुम्ही दाखवणार, आम्ही आमच्या मुलांना काय सांगायचं? हनी ट्रॅपचा अर्थ काय तुम्ही सांगा ना. तुमची जर 10-15 वाजली, तुम्ही जनरल नॉलेजसाठी मुलांना बातम्या बघायला लावता ना, आणि महाराष्ट्र सरकार जर हनी ट्रॅपची मोठी बातमी करून त्याच्यावर काही बोलणार नसेल, काय तुम्ही नवीन पिढीवर काय संस्कार करतात आणि कुणावर हनी ट्रॅप आहे? अधिकारी, त्याच्यानंतर कोण मंत्री, का कुणाला माहिती आहे काय चाललंय? मग एकदा माननीय मुख्यमंत्र्यांनी एक स्टेटमेंट केलं असतं की मी पारदर्शकपणे ह्याची इन्क्वायरी लावीन, का नाही केलं? मी सांगते ना, ओरिजिनल DF आणि DF 2.0 बहुत अंतर आहे. काय कळतच नाही या राज्यात काय झालं या 2.0 मध्ये.